एखाद्या गुन्ह्याचा तपास करणं हे अत्यंत जिकरीचं काम असतं. याचं उदाहरण आपण अलीकडेच दादर सुटकेस murder प्रकरणात पाहिलं. मुकबधीर आरोपींकडून घटनेची माहितीच नव्हे तर गुन्ह्याची कबुली सुद्धा करून घेण्याचं कठीण काम पोलिसांनी अत्यंत वेगाने आणि हुशारीने पार पाडलं. अशीच तीक्ष्ण बुद्धिमत्ता अलीकडे वसई विरार पोलिसांनी सुद्धा दाखवली आणि 3 महिन्यापूर्वी घडलेल्या सिनेसृष्टीतील एका हत्येचा उलगडा केला. प्रकरण नेमकं काय होतं, पोलिसांनी अवघ्या 4 अक्षरांच्या चिठ्ठीवरून या प्रकरणाचा उलगडा कसा केला याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta live. 10 मे 2024ला नालासोपारा येथील पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाजवळ एका नाल्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना संपूर्ण कुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळला होता. सुरुवातीला पोलिसांनी या प्रकरणाची अपघाती मृत्यू म्हणून नोंद करून घेतली. मात्र शवविच्छेदन अहवालात असं समोर आलं की या व्यक्तीचा मृत्यू गंभीर दुखापत झाल्यामुळे झालाय. त्यामुळे पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करून या प्रकरणाचा तपास सुरू केला. मात्र हा तपास अजिबातच सोपा नव्हता. याचं प्रमुख कारण म्हणजे हा जो मृतदेह सापडला होता तो संपूर्ण कुजलेल्या अवस्थेत होता. त्यामुळे त्याची ओळख पटण्याचा कोणताही मार्ग पोलिसांच्या समोर नव्हता. मृतदेहावर कोणतीही ओळख पटेल अशी जन्मखूणही सापडली नव्हती. तसंच या व्यक्तीच्या संबंधितांशी संपर्क साधता येईल याचंही कोणतं माध्यम नव्हतं, कारण मृतदेह जेव्हा सापडला तेव्हा त्याच्या आजूबाजूला कुठेही मोबाईल किंवा अन्य कुठल्याही प्रकारची ओळख पटेल अशी वस्तूही पोलिसांना सापडली नव्हती. मात्र पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू ठेवला. त्यानंतर पोलिसांना ज्या दिवशी ही घटना घडली तेव्हा त्या व्यक्तीने जे कपडे घातले होते त्या कपड्यांमध्ये खिशामध्ये एक चिठ्ठी सापडली आणि या चिठ्ठीत लिहिली होती 4 अक्षरं. या 4 अक्षरांवरूनच पोलिसांनी या संपूर्ण हत्येचा उलगडा केला. नेमका हा उलगडा कसा झाला आणि 4 अक्षरं कोणती होती हे आता आपण जाणून घेऊया. हत्येचा तपास करत असताना पोलिसांना सापडलेल्या चिठ्ठीत ESEL ही 4 अक्षरं लिहिली होती. पोलिसांनी लगेचच इंटरनेटच्या सहाय्याने ESEL या अक्षरांचा तपास सुरू केला. जेव्हा त्यांनी इंटरनेटवर ही अक्षरं शोधली तेव्हा त्यांना 150हून अधिक आस्थापनांचे संपर्क क्रमांक सापडले. पोलिसांनी या सगळ्या कंपन्यांना कॉल करून संपर्क साधून त्यांच्याकडून कुठल्या प्रकारची माहिती समोर येते का हे शोधण्याचा प्रयत्न केला. अखेरीस मुंबईच्या मानखुर्द येथील एका स्टुडिओशी या मृतदेहाचं कनेक्शन असल्याचं पोलिसांना एका कॉलच्या माध्यमातून लक्षात आलं. या स्टुडिओमधून संतोष कुमार यादव हा 27 वर्षीय व्यक्ती 7 मे पासून बेपत्ता होता. चित्रपटांच्या आउटडोअर शूटिंगसाठी ज्युनियर आर्टिस्ट पुरवण्याचं काम हा संतोष कुमार करत होता. मुंबईमधील मानखुर्द येथील स्टुडिओमध्ये जेव्हा पोलीस पोहोचले तेव्हा त्यांना या प्रकरणाचा उलगडा झाला. तिथूनच त्यांना आणखी एक क्लू सापडला, तो म्हणजे संतोष कुमार यादवने मृत्यूपूर्वी एका ज्युनियर आर्टिस्ट असलेल्या महिलेसह एक शेवटचा कॉल केला होता.
पोलिसांनी लागलीच या महिलेला सुद्धा संपर्क केला आणि चौकशी दरम्यान या महिलेने असं सांगितलं की शेवटचं जेव्हा ती संतोष कुमार यादव यांच्याशी संपर्कात होती तेव्हा संतोष कुमार हा सुनील सिंग आणि राहुल सोहन पाल या दोघांबरोबर होता. हे तिघेही सिनेसृष्टीत एजंट म्हणून काम करत होते. व्यावसायिक मत्सरातून ही हत्या झाल्याचा अंदाज पोलिसांना आला. पोलिसांनी 3च दिवसांमध्ये ठाण्यातून सुनील सिंगला अटक केली. यावेळी सुनील सिंगने पोलिसांसमोर नोंदवलेल्या जबाबात राहुल पाल याच्या मदतीने संतोषची हत्या केल्याची कबुली सुद्धा दिली. झालं असं की संतोष कुमार यादवला अलीकडेच ज्युनियर आर्टिस्ट पुरवण्याचं एक मोठं कंत्राट मिळालं होतं. याच संतापातून व मत्सराच्या भावनेतून सुनील आणि राहुल यांनी संतोष याची हत्या केली होती. ही हत्या कशी केली याचा खुलासा सुद्धा आरोपींनी केला आहे. पोलिसांच्या हवाल्याने इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार सुनील सिंग याने असं सांगितलं की 7 मे रोजी संतोष कुमार यादवला सुनील आणि राहुल या दोघांनी सुद्धा नालासोपारा येथील एका निर्जन स्थळी पार्टीसाठी बोलवलं होतं. तिथे या तिघांनी सुद्धा मद्यपान केलं आणि त्यानंतर सुनील आणि राहुल यांनी एका पुलाजवळ संतोष याला नेऊन तिथे त्याच्यावर दगडाने वार केले, त्याला दगडाने ठेचून ठार केलं आणि त्यानंतर त्यांनी जवळच्या एका नाल्यामध्ये संतोष याचा मृतदेह फेकून दिला आणि तिथून पळ काढला. हत्येची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी भारतीय दंडसंहिता IPCच्या कलम 302 अंतर्गत हत्येसाठी आणि कलम 201 अंतर्गत गुन्ह्यासंबंधित पुरावे लपवण्याच्या आरोपाखाली सुनील सिंग याला अटक केली आहे. दरम्यान सुनील सिंग याचा जो साथीदार होता म्हणजे राहुल पाल हा मागील 3 महिन्यांपासून गायब होता. पोलिसांना अलीकडेच अशी माहिती मिळाली की राहुल पाल हा हरियाणामध्ये आहे. त्यानंतर वसई विरार पोलिसांनी एक शोधपथक हरियाणा येथे पाठवून फरीदाबाद इथून राहुल पाल याला सुद्धा अटक केलेली आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि अथक प्रयत्नांमुळे 3 महिन्यांनी का होईना पण या हत्येच्या प्रकरणाचा उलगडा झाला आहे. आता येत्या काळात सुनील सिंह आणि राहुल पाल यांना नेमकी कशा प्रकारची शिक्षा होतीये हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया, पण मुंबईसह महाराष्ट्र व देश विदेशातील विविध घटनांविषयी जाणून घेण्यासाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला आपण विसरू नका आणि हा व्हिडिओ देखील आवर्जून शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया देखील आवर्जून नोंदवा. पाहत रहा Loksatta live.